नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. दोन हजार चोवीस मध्ये रक्षाबंधन म्हणजेच राखी पौर्णिमा, भावाला राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे, ती वेळ कोणती आहे ज्या वेळेमध्ये आपण भावाला राखी बांधू शकतो. त्याचबरोबर राखी पौर्णिमा म्हटलं की बऱ्याच वेळेला भद्राकाळ भद्राकाळ या गोष्टीला आपण खूप घाबरतो, तर तो भद्राकाळ कोणता आहे आणि तज्ज्ञ मंडळी काय सांगतात की भद्रा काळामध्ये आपण भावाला राखी बांधू शकतो का नाही बांधू शकतो आणि त्याच्यामध्ये गोष्टी कोणत्या आहेत, काय गोष्टी केल्या तर राखी बांधू नये किंवा काय गोष्टी आपण करत नाही ज्यामुळे आपण राखी बांधू शकतो, हेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर जे सगळे टायमिंग्स आहेत वगैरे सगळं काही सांगणार आहे. तुमच्या मनातील ज्या काही शंका असतील, जे काही प्रश्न असतील त्या सगळ्यांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील. कारण बरंचसं कन्फ्युजन होतो, आपण गुगलवर वाचतो कोणा किंवा कोणीतरी सांगतो किंवा व्हिडिओ बघतो, मग थोडीशी भीती की बांधू का नको, बांधू का नको. बऱ्याच वेळेला आपल्याला तो वेळ नसतो की ह्याच वेळेमध्ये बांधायची आहे, मग मी जर नाही बांधली किंवा मी जर दुसऱ्या वेळेमध्ये बांधली तर मनामध्ये भीती, मग असं काहीतरी वाईट होईल, तसं काहीतरी वाईट होईल. तर अगदी तुमच्या मनातील सगळ्या प्रश्नांची उत्तरं जी आहेत ना ती स्पष्ट भाषेमध्ये अगदी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तर रक्षाबंधनाचं महत्त्व काय आहे बघा, सुरुवातीला आपण हे बघूया. धार्मिक मान्यतेनुसार देवी लक्ष्मीने बळीराजाला राखी बांधून भाऊ मानलं होतं. या दिवशी बहीण भावाच्या हातात संरक्षण कवच बांधून त्याच्या सुखी जीवनाची कामना करते, तर भाऊ सुद्धा या रक्षासूत्र बांधल्यावर बहिणीचं संरक्षण करण्याचा संकल्प करत असतो. या दिवशी अगदी व्यवस्थित औक्षणाची जी थाळी आहे ती तयार केली जाते आणि भावाला विधिवत ओवाळलं जातं. पण कोणत्याही मंत्रस्तोत्राचा जो उच्चार आहे तो आपल्याकडे केला जात नाही. मंत्रस्तोत्र विना जे आहे ते आपण रक्षाबंधन साजरं करतो. आता भद्राकाळ आपण बघूया, कारण भद्राकाळाची खूप जास्त भीती आहे बाबा. त्याच्यानंतर मी तुम्हाला जो मुहूर्त आहे राखी बांधण्याचा ते सांगते. पंचांगानुसार ज्या दिवशी विष्टीकरण असतं त्या दिवशी भद्राकाळ असतो. याचा संबंध चंद्राच्या करण आणि राशीतून होणाऱ्या भ्रमणाशी आहे. एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी विष्टीकरण आहे. विष्टीकरणाची सांगता एकोणीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटांनी होत आहे. मुहूर्त चिंतामणी, मुहूर्त मार्तंड ग्रंथात याची सखोल माहिती मिळते. भद्राकाळ अशुभ मानला जातो. महत्वाची शुभ कार्य भद्रा काळात करू नयेत असं म्हटलं जातं. शास्त्रानुसार बघा, आता हे व्यवस्थित ऐका बरा, कारण इथेच आपलं खूप म्हणजे कन्फ्युजन होतं आणि जे गैरसमज आहेत ते आपल्याला होतात. शास्त्रानुसार जर मंत्र उपचार, पूजा व धार्मिक विधी करून रक्षाबंधन करायचे असेल तर ते भद्रा काळात केले जात नाही. म्हणजे भद्रा काळामध्ये तुम्हाला मंत्र उपचार, पूजा व धार्मिक विधी करून राखी बांधायची असेल तर ती आपण भद्रा काळात बांधू शकत नाही.
पण आपल्या महाराष्ट्रामध्ये मंत्रोपचार, पूजा व धार्मिक विधी करून रक्षाबंधन करण्याची पद्धत नाही. आपण साधं आपण कोणताही मंत्र उच्चाराचा धार्मिक विधी करून राखी बांधतो का भावाला? नाही बांधत. ज्यांच्याकडे ती पद्धत आहे मंत्र उपचार, धार्मिक विधी करून पूजा करून राखी बांधण्याची, तर त्यांच्याकडे जो भद्रा काळ असतो त्याच्यामध्ये राखी बांधू नाही शकत. पण आपल्याकडे ती पद्धत नाहीये, त्याच्यामुळे भद्रा काळात राखी बांधली तर काहीतरी वाईट होईल, भावासोबत असं होईल तसं होईल असं म्हटलं जातं. यात काहीही तथ्य नाही असं तज्ज्ञ मंडळी सांगतात. तज्ज्ञ मंडळींनुसार हे येतं. पण दुसरी गोष्ट काय सांगितली जाते आपल्याकडे की भद्रा काळामध्ये रावणाला त्याच्या बहिणीने राखी बांधली होती, तो काळ होता भद्रा काळ आणि त्याच वर्षी प्रभू श्री रामचंद्रांनी रावणाचा वध केला होता. म्हणून ही कुठेतरी भीती मनामध्ये आहे, त्याच्यामुळे आपण भद्रा काळामध्ये भावाला राखी बांधत नाही. आता मी तुम्हाला दोन्हीही गोष्टी सांगितल्या. तुमच्या मनाला जे पटतं, बऱ्याच वेळेला मी तुम्हाला सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे की नाही हा जो मुहूर्त आहे राखी पौर्णिमेचा त्यावेळेस मी बांधू शकत नाही, मग हा तर भद्रा काळ आहे, नाही मग माझ्या वेळ भावाला तर याच वेळेमध्ये वेळ आहे, तो याच वेळेत येणार आहे, मग कसं करू काय करू कसं करू काय करू. तर मी तुम्हाला ते सुद्धा क्लिअर केलं की तज्ज्ञ मंडळी काय सांगतात, शास्त्रानुसार काय आहे आणि का बांधू नये, आपला समज का आहे का बांधू नये. तर रावणाची कथा छोटीशी ती सुद्धा तुमच्यासोबत शेअर केली. तर आता ते सर्वस्वी तुमच्यावर आहे. पण तरी सुद्धा एक तुम्हाला ऑप्शन सांगते, जर भद्रा काळामध्ये तुमचा भाऊ आला आणि त्याच वेळेमध्ये त्याला लगे वापस पण जायचं आहे, मग तुम्हाला राखी तर बांधून घ्यायची आहे पण वेळ तर भद्रा काळ आहे, मग काय करू शकता तुम्ही तुमच्या भावाजवळ राखी देऊ शकता. राखी तुम्ही बांधायची नाही, फक्त तुमच्या भावाजवळ द्यायची. जे काही घोडदौड जेवण वगैरे असेल व्यवस्थित जे तुम्ही भावासाठी करणार होता ते त्याला जेवू वगैरे घालायचं. तुमचा भाऊ जो काही गिफ्ट वगैरे देईल ते तुम्ही गिफ्ट जस्ट ठेवून घ्यायचं आणि भावाला सांगायचं की घरी गेल्यानंतर किंवा तो तुमच्या इथून नंतर जिथे कुठे जाईल तिथे कोणाकडून तरी मी दिलेली ही राखी रक्षाबंधनाचा जो शुभ मुहूर्त आहे त्या वेळामध्ये बांधून घे. कारण तुमच्या मनामध्ये जर उगीच बाबा की नाही मला बांधायचीच नाही, हा तर भद्रा काळ आहे, तर तुम्ही एक दुसरं हे ऑप्शन करू शकता. आता मी तुम्हाला मुहूर्त सांगते रक्षाबंधनाचा. हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सोमवारी रक्षाबंधन आहे. सोमवारी सकाळी तीन वाजून चार मिनिटांनी मुहूर्त सुरू होईल, तो रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत असेल. शास्त्रानुसार कोणताही उत्सव हा उदय तिथीच्या हिशोबाने साजरा केला जातो, त्यामुळे यंदा दोन हजार चोवीस मध्ये रक्षाबंधन हे एकोणीस ऑगस्ट रोजी आपण साजरं करणार आहोत.
आता मी तुम्हाला भद्रा काळाचा टायमिंग सुद्धा सांगते काय आहे. सुरुवातीला आपण भद्राकाळ बघूया आणि त्यानंतर मग मी तुम्हाला रक्षाबंधनाचा मुहूर्त सांगते. भद्राकाळ जो आहे तो एकोणीस ऑगस्टला पहाटे पाच वाजून त्रेपन्न मिनिटांनी सुरू होत आहे आणि तो दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटांनी संपत आहे. म्हणजे सकाळी पाच त्रेपन्नला तर काही आपण एवढ्या लवकर राखी बांधत नाही, तर पाच त्रेपन्न ते दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत भद्राकाळ आहे. या वेळेमध्ये आपण राखी बांधू शकणार नाही आणि बांधायची असेल नाही बांधायची ते सुद्धा मी तुम्हाला क्लिअर केलेलं आहे. आता राखी पौर्णिमेचा मुहूर्त सांगते की कोणत्या वेळेमध्ये तुम्ही भावाला राखी बांधू शकता. राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त आहे दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून आठ मिनिटांपर्यंत, कारण दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटाला भद्रा काळ संपत आहे आणि त्यानंतर मग राखी बांधण्याचा जो शुभ मुहूर्त आहे एक वाजून बत्तीस मिनिटांना सुरू होत आहे आणि रात्री नऊ वाजून आठ मिनिटापर्यंत आपण आपल्या भावाला राखी जी आहे ती बांधू शकतो. अगदी क्लिअर झालं, व्यवस्थित सगळं स्पष्ट सांगितलेलं आहे. तर बघा, या शुभ मुहूर्तामध्ये जर तुम्ही राखी बांधली तर अतिशय उत्तम, पण नाही जमलं तर तुम्ही समजून घ्या आता काय याच्यामध्ये जे सांगितलेलं आहे तुमच्या मनाला जे पटतं त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. श्री स्वामी समर्थ.